आरोपी अटक होत मागे सरकणार नाही कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना कसली आवडत आली तरी ये परी परी हो दे कुणी आपल्यावर हल्ला केला के उत्तर आता इथून जात आम्ही पैठे तुमच्या माग आहे तुम्हाला धक्का सुद्धा लागून जात नाही शंभर टक्के चरबी उतरा आपण ज्याची चरबी उतरी म्हणलो ना त्याची उतरित असतो लय खतरनाक आवला दे मग स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या ज्यांनी प्रथम अभिवादन करतो याच्यानंतर राजे बोलणार आहेत एकानं सुद्धा जागा नाही कारण त्यांनी उलट केलं तर ते, केल ते म्हणले आधी राजे बोलणार आणि मग मी बोलणार बाबा मी राजगादीचा सन्मान करतो ना मी आधी कसं बोलणार नंतर कसं बोलणार राजेच मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार आहे अपेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं मी हटणार नाही हो तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी मागे सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोताळ्यात पहिलेच बसलो आम्ही अरलोयच खेचा आहे तुमच्या आमचं राहिलं बाजूला अरलं अवघड काच काय इकडे तर बोलता बोलता म्हणले तो मला जे ट्रोल करत होते तेच मला करते पण अण्णा मला जे ट्रोल करत होतं ना त्यांच्या आईला घोडे लवित होतो मी काचा कच मी मौजी फ्रीजेत नसतो आणि मी काही समजित बी नाही यांना मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागीरदाराचा अवलंब असू दे आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी लि याच्यात की तुम्ही नाव घेत नाहीत मी काही जण म्हणले काही जण म्हणले लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी लढतो का नाही कुठं बैठका घेता कसल्या घेता कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा अति सुरेश दस अना एकटा काफी आहे ना सगळ्यांना पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढंच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर बेसरणाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायचं मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काही असेल तर त्यानंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले का नाही संदीप भैया बोलले प्रत्ये विजय पंडित दे बोलले आज गैर आजार येत का न पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय खासदार बोलले मग पक्षाच असू द्या मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना राहायचं शिका जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते तर आपण त्याच्या बाजूने आपल्या सोडण पक्षाचा ओढायला ते ढकलू समाजाच्या बाजूला बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी करायचे आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते काल दगदा बाजू ठरे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय ने गेल पाहून बरं का मग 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 काय थोब सुटलं कोणकडे सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे नाही रे पवार साहेब आणि माझ्या का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक होत माग सरकारणार नाही सरकारच तुमचं माग कुठं सरकार <laughs> सरकार तुमचं सगळ्याला पुढे तुमचं ते आता नवीन एस पी आलं ते तर कसा लोकल धरते म्हणून बरं आहे टडला धरून ओढित कसा का जा सगळे इकडे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे दे। पण इथे विरोधीचे पण राजे राजीला हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा लयच मोठे तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे जा त्यांना म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहेत ते पुऱ्यामध्ये टाका टेन्शनच मिटलं राह कस मोर्चा काढायची मोर्चाच कशाला का काढायचे विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या भीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री जाऊन बस आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळं अटक करा त्यांच्या मागचे काय का का म्हणत ती ती धरा हाकी नसली ती धरा कोण काय असं ते आणि जाऊ दे साडेसात याची मधी आम्ही पठ्ठे तुमच्या माग आहे तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही संतोष भायच्या त्या लेखीच्या चेहऱ्या कर बघा इथं भाषण ठोकायला नाही आलो आपण त्या लेकराला दारात बाप दिसत नाही तेकरांनी बापाचं छत्र हरवलाय तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीहून कुणी हात्थिरायचं तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला तुमची आमची भाषण होत राहतील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा लागल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचं पसरलं पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू मागासारखायचा नाही कोणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला ग उत्तर जशाला तसं जातय इथून पुढे आता जसायला तस आता जशाला तस हे किती दिवस धरतेत बघू पकडी देत का नाहीत बघू अरे आपण मराठी मराठे पाणीच पाजायचं यांना सोडायचं नाही आता यांना आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलतो ना करीत असतो तुम्हाला माहिती आहे मग आपला काच का कसा आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यात मुख्यमंत्र्याकडे जा त्यांना सांगा हे उचलून टाका कोण कोण येत ना हे धरा हे सापडण्यात आल्या मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर आहे जर नाही धरलं मी कचाकच घोडे घेऊन बर का तुमच्या पायाला हात लावून सांगतो या लेकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे का सासरे नाहीत आमचे आमचं लेकरू गेलं आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू पुसलंय ले। त्या लेकरांचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही कोणचाही मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजून उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठ राखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खांबेर उभारायचे <प्राणी> उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावध सावधरा आरोपी काय लय मोठी गोष्ट नाही अरे आमची तशी भजिती गेली आमचे फुलं टाकणारे लोकवर सुद्धा गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला सण काही आणि तुम्हाला खून केलेल्या आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट आहे ही किती मोठी गोष्ट आहे साधे एकशे सात चे पोर सुद्धा एकशे सात म्हणजे सहज विषय एकशे चोपन्नच्या नोटीस वेळेला सुद्धा निघून बसवले तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाला न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीचं प्रकरण झालं राजगुरुनगरला झालंय त्याच्यानंतर उरण मध्ये झालंय काल धाराशिव मध्ये झालंय आंबरमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली ही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला जा पाठबळ आहे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून देणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे मराठ्यां थान, मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लड चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड मग आम्ही जर खवळ आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडवून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारानं त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उठून आठ टाका म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेल्याला घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी अटक करायची परवानगी फक्त राज्यपालचीच लागते विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल तुमचाच त्या बिचाराला काही काम नाही तेवढं काम तर होईल एका झटक्यात तुमचं वेळ आडायचं का कमी होऊन जाईल तुमचा काही झपका योग्य ते पार म्हणतात लोक मग म्हणते मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार मग तो कोणी पण असू तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार माझी शेवटची विनंती आहे संतोष भाईला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा नसता हे राज्यभर लोन जाणार आहे आणि कोणाचा बापाला दोन मंत्री ना? पारे पारे हो ना नाही पन्नास बी केले ना कसली झगेरच्या आवारात आली तरी मॅटर म्हणून पण येऊ दे माझी सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष भाईला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना माग सारखायच नाही बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच नाही झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे पवारसाहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळ पोहोच सगळ्याला आठ टाकी ठेल शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू कारण आपल्या ले लेकरांना लेखीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू मुख्यमंत्र्याला मनात टाकाणार राहू कापाकापा उठल तुमचं तरी काय नीट ठेवतो मला का डिझेलिकत आणायचंय काय काय कणा जायचं ट्रक नाही चिकटपू धर गावा कोचा धर गावाला कुचा द्यायचं टाकून सगळे गपाला पचवून द्यायचे म्हणजे काय तरी नीट तुम्हाला काय राहू काय न डिझाल वर पैसे लागत नाही देऊ का त्याला काय राह एवढं लोन घ्यायचं तुम्हाला सापा नका पोसू साफ येत बरे मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साफ आहेत यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टंगडी करून मुत येत पोसू नका यांना तुम्ही पोसल आम्ही चरपी उतिरणार आहेत मग शंभर टक्के चरबी उतरा ना आपण ज्याची चरबी उतरेल म्हणलो ना त्याची उतरेत असतो लय खतरनाक आव लागे मग ही उतरणार म्हणजे उतरणार आपण सगळे जर संतोष बायाच्या पाठीशी उभा राहू हिरो विडा व्ही वन इलेक्ट्रिक स्कूटर आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध डेबिट व क्रेडिट कार्ड वर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याज दराने कर्ज उपलब्ध वीडा पॉवर बाय हिरो दोन काढता येण्याजोग्या हो बॅटरी एकशे किलोमीटर सर्टिफाईड रेंज एक्स्टेंडेड बॅटरी वॉरंटी रनिंग कॉस्ट फक्त अठरा पैसे पर किलोमीटर पत्ता जवान ऑटोमोबाईल अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच पासष्ट